बस क्रमांक 6208 क्रमांक 10वर थांबली आहे. ही बस
परतवाडा जाते ना बस?
बस क्रमांक 6208, धामणगाव कडे धामणगाव, कोरा, तिरोही, मांजरखेड, हसनापूर, मांजरखेड, चांदूर रेल्वे, धामणगाव. 6208, धामणगाव कडे धामणगाव, चांदूर रेल्वे, धामणगाव.
आप अकेले हो क्या? आप अकेले हो? बैठते क्या?
हाँ.
तो यही रखना पड़ेगा. यहाँ रख देना था, नहीं तो यहाँ पर रख दो. हाँ, आगे.
ठीक है.
जम गए.
<laughs> दादा जय भीम, जय भीम दादा. भारती दीदी जय भीम, जय शिवराय. जेवण झाले का? तब्येत बरी आहे का? हा दादा, मी प्रवासातच आहे. हा, बरी आहे. आता गावाकडे जाते. धन्यवाद. प्रवासात आहे आता, बसले परतवाड्यावर. हा, प्रवासात आहे, प्रवासात आहे, प्रवासात आहे. ते बाळूदादा आहेत ना आपले कॉमेडी किंगवीर, त्याचा प्रोग्राम होता ना कालचा रिटायरमेंटचा, त्याच्या प्रोग्रामसाठी गेले होते. आता तिथनं निघाले इकडे परत. 13 तारखेचे रिटर्न आहे, 13 तारखेला रिटर्न. प्रवासात आहे मी. प्रवास चालू आहे, सारखा सारखा प्रवास.
नाही हो, मी आलो ना, टाइमपास करतो. आज नाही गर्दी होती म्हणते. हो काय?
हाँ, आप? मैं आई हूँ अभी दारवा से. हाँ, तो दारवा तालुका, वहाँ पे एक गांव है चोर खपड़ी करके, वहाँ गई थी. चोर खपड़ी. हाँ, वहाँ पे मेरे भाई का ये था, मतलब रिटायरमेंट प्रोग्राम.
अभी जॉब करते?
हाँ, मैं पुणे में जॉब करती हूँ.
कहाँ पे?
पुणे.
पुणे में.
पुणे से.
परतवाड़ा कैसे?
ससुराल. पुणे से आई मैं डायरेक्ट उसके यहाँ, फिर अब जा रही हूँ घर. हॅलो, एक मिनिट. हा, चांदूर नाका नाही का? एक मिनिट रुक जाओ.
किती? 140. अच्छा.
करके.
हाँ, खाना खा लिया आपने? अरे, खाना कहाँ खा लिया मैं तो. नहीं इतना.
ऑनलाईन करा ना.
ऑनलाइन करूँ? ओके. अरे, नेटवर्क इशू नहीं है, कॉल आ रहा था बार बार ना, इसलिए. हाय नितिन दादा. मैसेज डिलीटेड, भारती का टीवी डिलीटेड. अरे यार, पता नहीं कैसे आ गए हम लाइव. डन सब भारती दीदी. Thank you, thank you, thank you, welcome. मैं ट्रैवलिंग कर रही हूँ ना, इसलिए. हॅलो भारती ते हॅलो हॅलो गेमिंग. आवाज आ रही है क्या मेरी? कैसे हो? मैं तो पाव मैं ठीक हूँ, आप बताओ, आप कैसे हो? Welcome Vicky. खाना खा लिया? नहीं, खाना नहीं खाया, आप घर जाके खाऊंगी. मैं ट्रैवलिंग कर रही हूँ ना, नेटवर्क इशू है. एक नेटवर्क इशू तो नहीं है. जय भीम, जय भीम नितिन दादा. कहाँ जा रहे हो? घर जा रही हूँ यार, घर जा रही हूँ. गाँव आई हूँ ना, गाँव आई हूँ. गाँव घर कब पहुँचोगे? हाँ, घर में पहुँचूंगी, एक घंटा लगेगा, 1-2 घंटे तो लग जाएंगे. गाँव आई हूँ ना इधर, तो गाँव में अमरावती, अमरावती में आई हूँ अब तो, अमरावती का. ओ my God, हाँ, 2 घंटे लगेंगे अब तो, इसलिए कॉल आ रहे थे ना बार बार. मैंने कॉल करके बोला ना, मैं आ रही हूँ गाँव. तो अब नाइट में कुछ मिलता नहीं है. 10 बजे तक पहुँच, हाँ, 10 बजे तक पहुँच जाऊँगी. खाना तो मैंने दोपहर में खा लिया था, अभी तो नहीं खाना खाया. खाना खा के आई थी मैं दोपहर.
खाना खा के आए थे. ताईसाहेब कुठे फिरत आहेत? कोणतं गाव आहे ताईसाहेब? अरे नितीन दादा, मी आत्ता अमरावतीमध्ये आहे. अमरावतीमध्ये आहे ताईसाहेब. गरीब भावाच्या ओळख आहे की नाही? आहे नितीन दादा, असं कसं, मी ऑलरेडी म्हणजे ऑनलाईनच नाही आहे. गावाकडेच आहे ना, तर त्याच्यामुळे ना मी ना लाईव्ह आहे ना कुठे आहेच नाही यूट्यूबला. आत्ता जस्ट होते तर मी म्हटलं चला थोडंसं, मतलब मॅसेज आले सगळ्यांचे, कुठे आहे ताई, कुठे आहे ताई, म्हणून मग मी म्हटलं चला लाईव्ह जाऊयात, आता ट्रॅव्हलिंग करते तर म्हणून आले. बसमध्ये आहे. बाकी तुम्ही कसे आहात सगळे? म्हणून म्हटलं चला आपण जाऊयात आता लाईव्ह. तुम्ही कसे आहात? ताई तू सर्वांना विसर, मात्र तुझ्या गरीब भावाला विसरू नको. म्हणजे अरे नितीन दादा, असं काही नसते. आणि मी कोणालाच विसरणार नाहीये ना तुम्हाला ना कोणालाच. कशाला विसरणार आहे? बघा, बॅक कॅमेरा करू का? चाललंय. बसमध्ये. झालंय का तुमचं जेवण? बघ ताई साहेब, मी लाईव्ह डाउनलोड करून ठेवणार आहे. विसरलं का नाही गरीब भावाला? नाही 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 नाही, असं काही नाही. करून ठेवा, करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा. काही गोष्ट नाही, विसरणार नाही हो दादा. असं कुठं राहते का? विसर नाही का? बहीण कधी भावाला विसरते का? सांगा तर. बहीण कधी भावाला विसरली का? आणि गावाकडे मला असं वाटलं खूप थंडी असेल, पण थंडी काहीच नाही आहे. <laughs> हा ताईचा बॅक कॅमेरा केला असला तरी काही मला प्रॉब्लेम नाही. मी कमेंट करत. हा दादा, त्यात काय, मी दाखवते फक्त, असं काही नाही. बाकी तुम्ही कुठं आहात आता? कुठे आहे नितीन दादा? और गेमिंग गए हो क्या? गेमिंग. पण ताईसाहेब तू मला भूतासारखं. हा ना, आता प्रवास चालू आहे ना दादा, कंटिन्यू माहिती आहे. 7 तारखेपासनं, 7 तारखे, हा 8 तारखेपासनं प्रवास करते. 8 तारखेला पुण्यावरून बसले. पुणे या ठिकाणी आहे ताई. अच्छा. 8 तारखेला पुण्यावरून बसले. 9 तारखेला मूर्तिजापूरला पोहोचले, वडिलांकडे गेले, त्याच्यानंतर दारव्याला गेले, त्याच्यानंतर आता परत अमरावती. सारखं कंटिन्यू चालू आहे. फक्त काल एक आराम. मग कसं राहणार आहे? अवतार कसा राहील?
सांगा. पुणे या ठिकाणी कधी येणार आहे तुम्हाला सांग मी थोडं. पुण्याला येणार आहे मी 20 तारखेला. 20ला, 20ला. पण ताई तू मला <laughs> पण ताई तू मला विसरली, पुण्याला आल्यावर मला मेसेज केला नाही. कोणी, मी? नाही नाही. मग मी तर लाईव्हला दोन तीनदा सांगितलं की तुम्ही मी आहे म्हणून तिथे. नेटवर्क चार्जिंग 55 आहे. तुम्ही कुठं आहे सांगा, तुम्ही कुठं आहे पुण्यामध्ये? मी येईल. तुम्ही सांगा कुठे आहे, तुम्ही जिथे असाल तिथे. तुम्ही नका येऊ कुठं, मी इथेच मीच येते तुम्हाला भेटायला. तुम्ही मला सांगाल. गणेश दादा, झालंय का जेवण? जेवण झालंय का दादा? सपोर्टिंग कमेंट, thank you दादा. भारती ते सध्या कुठे आहे तुम्ही? औरंगाबादमध्ये आहे का? नाही नाही दादा, मी अमरावतीमध्ये आहे. अमरावती भूमकरचं. नाही नाही, अमरावतीमध्ये आहे दादा. नाही, मी अमरावतीमध्ये आहे दादा. अच्छा, भूमकर चौक. बरं. निगडी भूमकर चौकामध्ये आहे. बरं बरं दादा, निगडीला आहात ना? ठीक आहे. निगडीला. हम्म. पण मग तिथं आल्यानंतर कसं काय प्रॉब्लेम येईल ना, कुठं शोधायचं तुम्हाला निगडीला? तुम्ही मला इन्स्टा ID देऊन ठेवा तुमची. इन्स्टा ID असेल तर देऊन द्या. गावाकडे थंडी नाही आहे दादा इतकी, म्हणजे मुळात मला थंडीच कमी वाटते म्हणा, पण गावाकडची थंडी छान वाटू राहिली, गारवा थोडंसं. मी नंबर टाकू का ताई लाईव्हला? टाका टाका, चालेल, टाका नंबर टाका. टाका नंबर टाका.
भारती गाठे टाका. आपली सिम्पली भारतीचा चॅनल आहे ना, सिम्पली भारती चॅनलचा DP आहे. भारती गाठे टाका फक्त. आणि सिम्पली भारतीची जी DP लागली ना ब्ल्यू कलर हिरवी रंगाची, तीच. ओके, 1 2 3 टाका अजून. एक मिनिट, कॉल येतोय. परत नंबर घेता येत आहे सर. हां चालेल, परत नंबर घेता हो, टाका. आलाय आलाय. You are live. अरे यार, काय झालं याला तर. घेतलाय मी. कॉल आला होता त्याच्यामुळे स्क्रीनशॉट मारलाय. काय झालं याला? ताई तुम्हाला उद्या भेटायला येत आवाज. हो, एक मिनिट, मी दिसते का तुम्हाला? कारण मला दिसत नाही आहे. कॉल आला तर आवाज येतोय का सांगा. मला काही दिसत नाही आहे. चालतंय. नक्की नक्की नितीन दादा, नक्की. माझा आवाज येतोय का ते सांगा फक्त मला आधी ना. आवाज येतोय का? कारण मला काही स्क्रीनवरती मी दिसत नाही आहे स्वतःला. मला बॅक कॅमेरा आणि बस समोर दाखवत आहे. अच्छा, काहीच कळत नाही आहे काय झालं तर. माहिती नाही काय झालंय. दिसते का आता? ते का? कारण मला मीच नाही दिसत आहे आता, मलाच नाही दिसत आहे, काय करायचं माहिती नाही. कॉल आला होता ना त्याच्यामुळे डिस्कनेक्ट झालाय बहुतेक. मला स्क्रीनवर मीच नाही दिसत आहे आता.
अच्छा. अच्छा, दिसत आहे का? पण मला मी नाही दिसत आहे. तुम्हाला दिसत असेल पण मी नाही दिसत आहे. आता काय करायचं? मी नाही दिसत आहे आता. मलाच नाही दिसत आहे स्क्रीनवर आता मी. तुम्हाला दिसत असेल पण मला नाही दिसत आहे. बरं चला जाऊ द्या. काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही. बाकी जेवण झालंय का दादा? ताई तर तुला दिसत नाही पण आम्हाला दिसत आहे. ओके, मग चालतंय. तुम्हाला दिसते ना, चला मग. तुम्हाला दिसते, मला नाही दिसलं तरी चालते. गार वाटते का? हम्म. जेवण करून घ्या मग. माझं तर काही, मला तर पोहोचायला 10 वाजतील आता. 8:30 वाजले. म्हटलं चला आले आहे तर म्हटलं मग आता थोडा वेळ बसमध्ये तेवढं एक लाईव्ह घेऊन टाकते. बाकी तब्येत पाणी कशी? अच्छा, जेवायला काय बनवायचं? जे आपल्या घरात असेल ते बनवा. जे आपल्या घरात असेल ते बनवा. हो, आता काय म्यूट करते आता. मी लाईव्ह म्यूट करते कारण अंधार झालाय. है ना? काही नाही बनवत वडापाव. म्यूट करते लाईव्ह. तसं पण काही दिसत नाही आहे, काय करणार ना. अंधारच आहे. ते वडापाव पण बनवतो. बनवून घ्या कारण अंधार झालाय ना, लाईट ऑफ केले.
बाकी काय? ओके ताई, बघतो मी विचार करत आहे वडापाव का कसं. हां, ओके ओके, बाय. काहीतरी बनवा किंवा वडापाव मागवून घ्या बाहेरून. ठीक आहे. बघते मी पण बंद करते मग. काय ना उगाच आवाज येतोय गाडीचा खूप आणि मला काही कळत नाही आहे, दिसत नाही आहे व्यवस्थित, अंधार अंधार आहे तर आहे ना मी. चला बाय, मग बंद करून टाकते. ओके, चला बाय.